हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शनिवार. छान अशी व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केली. तर आज दिवसभराचं तुम्हाला मी माझं रुटीन दाखवणार आहे का सुट्टीच्या दिवशी मी घरातले कोणते कोणते कामं करते, कसे कसे कामं करते, से सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून बघायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बाहेरचं ऊन बघा, मस्त असं बेडमध्ये येतं आहे छान. दोन्ही खिडक्या उघडून दिल्या ना, मी काय करते सकाळी ना घराच्या सर्व काही खिडक्या आणि दरवाजे उघडे करून देते, म्हणजे बाहेरची फ्रेश हवा घरात येते आणि ऊन पण छान असं कवळं कवळं घरात येतं. तर बेड वगैरे व्यवस्थित झटकून घेतला, बेडशीट वगैरे खोडून वगैरे घेतलं, ब्लँकेट असं बेडवरती ठेवलं आहे. तर मला आवडतं, मला जेव्हा जसं वाटेल ना तसं मी करते. तर असं काही माझं ठरलेलं नसतं, पण मला जी गोष्ट माझ्या मनात येईल ना ती गोष्ट मी आवर्जून करते आणि मला त्या गोष्टी करायला पण आवडतात. तर इथं माझी बेडपासून साफसफाईला सुरुवात झाली. आता हॉलची साफसफाई करून घेते. हॉलमध्ये ना सकाळी सकाळी असा पसारा असतो. आधी आहे ना सोफ्यावरती झोपतो, त्याला सांगते का बेडमध्ये झोप, पण तो काही बेडमध्ये झोपतच नाही आणि त्याला सोफ्यावरतीच झोपायला लागतं. आणि रात्रीचे ना तो असा अभ्यास पण करतो, तर हॉ हॉलमध्ये रात्रीच्या वेळेसचा अभ्यास त्याचा असतो आणि सकाळच्या ना वेळेस अशा हॉलची परिस्थिती असते. तर आत्ताच तो उठला आणि त्याच्यानंतर आता मी सोफा वगैरे सर्व काही आवरून घेते. त्याच्या अभ्यासाचे वह्या पुस्तकं ते सर्व काही नेऊन ठेवते, कारण रात्रीच्या उशिरापर्यंत अभ्यास करतो ना, मग ते सर्व काही तसंच ठेवतो. तर आता ते उचलून त्याच्या जागेवरती नेऊन ठेवते. सोफा व्यवस्थित सोफा व्यवस्थित आवरते. तर छान असं सर्व काही सकाळी सकाळी घरदार स्वच्छ असलं ना का छान वाटतंय. आणि बाहेरचं पण घराच्या आजूबाजूची झाडझटक झाली. त्याच्यानंतर मधल्या कामांना सुरुवात केली. तर मी तर लवकरच उठते, पण व्हिडिओला सुरुवात करायला जरा उशीर होते, कारण आंघोळ वगैरे बाकीचे सर्व काही कामं आवरून आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करते. देवपूजा पण झालेली आहे. तर आज काही देवपूजेचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला नाही, कारण दररोजच आपल्या व्हिडिओमध्ये देवपूजेचा पण व्हिडिओ असतो. तर छान इथं आता हॉलची साफसफाई करून घेते. एक एक रूम सर्व काही आवरीत घेते, म्हणजे घर पण एकदम नीटनेटकं असतंय. आणि सगळ्यात आधी सोफा वगैरे व्यवस्थित आवरेल असला का घर आवरल्यासारखं वाटतंय. रात्री कपड्यांच्या घड्या घातल्या नव्हत्या, वेळ नव्हता मिळाला. तर आता आहे ना सर्व काही कपड्यांच्या घड्या घालून ठेवते. आराम खुर्चीवरच रात्रभर कपडे असेच ठेवले होते. तर सर्व काही साड्या वगैरे जे काही आहेत कपडे तेवढ्यांच्या घड्या घालून जे त्याच्या कप्प्यामध्ये ठेवून देते. यांचा एक ड्रेस इस्त्रीचा होता, तर त्यांनी त्या ड्रेसची इस्त्री पण केली. इस्त्रीचा टेबल बाहेर ठेवले ना, त्याच्यामुळं कधी एखादा दोन ड्रेस असला का लगेच ते इस्त्री करून घेतात. नाहीतर काय होतं, टेबल लावलेला नसला ना का पूर्ण तो सेटअप वगैरे तयार करा आणि त्याच्यानंतर इस्त्री करायला लागते. पण आता टेबल बाहेर ठेवला आहे ना, मग त्याच्यामुळं काही नाही, पटकन थोडेफार कपडे असले आधीचे त्यांचे वगैरे मुलांचे का लगेच ते इस्त्री करून घेतात. आता इथे मी आले किचनमध्ये, स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर वरण भाताचा कुकर लावला आहे.
किचनमध्ये पण बघा बाहेरचं सूर्यप्रकाश ऊन किती छान येत आहे. दोन मोठ्या मोठ्या किचनला खिडक्या असल्यामुळे ना एकदम प्रशस्त आणि मोठा किचन दिसतो. सकाळचे साडेदहा वाजले आणि माझ्या किचनवरती पसारा बघा किती पसारा आहे. स्वयंपाक झाला आहे. तर इथे बनवलं आहे वरण, भरले वांगे, भात, इथे शेवभाजी बनवायला घेतले आणि पोळ्या. तर स्वयंपाक झाला आहे, आता जेवण करायला देते. आज आम्हाला भरपूर कामं आहेत, सुट्टी असल्यामुळं वरती आज पाण्याच्या टाक्या वगैरे धुवायच्या आहे. तर आता वरतीच जायचं आहे, तर मग म्हटलं चला जेवण वगैरे करून घेऊया. आणि बघा कुकरमध्ये वांग्याचं भरून केलं होतं. भूक लागली ना, चला जेवायला देते.
मग
इथंच बसतं का? जेवण वगैरे झाले आमचे आणि आता मी इथं किचन आवरून घेतला. पूर्ण किचन स्वच्छ धुतला. उरलेला स्वयंपाक जो होता तो काढून ठेवला दुपारी जेवण करायला. आणि आता आम्हाला वरती टाक्या धुवायला जायचं आहे आणि बाहेरच्या बाजूला कलर, बाहेरच्या बाजूला भिंती घासायचं काम चालू आहे आणि कलरचं काम चालू आहे. तर किचन मस्तपैकी आवरून झालं आहे. तर किचनच्या खिडक्या वगैरे बंद करून घेतल्या, म्हणजे बाहेरची धूळ वगैरे किचनमध्ये यायला नको. भंगारवाल्याला बोलवले भंगार द्यायला. वरती भरपूर भंगार होतं, प्लास्टिक वगैरे होतं, त्याच्यानंतर पुष्टे वगैरे होते ना. तर आता एक तारखेपासून सर्व रूम भाड्याने द्यायचे आहेत. तर मग म्हटलं चला हे भंगार वगैरे आहे ना ते सगळंच देऊन टाकू, म्हणजे घरातून वरतून सगळी काही साफसफाई होत येईल आणि हे ठेवून पण उपयोग नाही. तर मग भंगारवाल्याला बोलून घेतलं यांनी आणि सर्व काही होतं ना ते तेवढं भंगार देऊन टाकलं. बरंचसं लोखंड, प्लास्टिक हे असं काही होतं ते. आणि त्याच्यानंतर इथं सर्व काही प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे होत्या. लाईटीचं एम एस सी बीचं काम केलं तर अजून चालूच आहे, पण जे काही होतं ना ते देऊन टाकलं. आणि एम एस सी बीचे लाईटचे बोर्ड वगैरे होते ना, तर त्या पिशव्या वगैरे सर्व जाळून टाकल्या. तशाच ठेवल्या ना तर त्या उडून जातील इकडे तिकडे. तर मग म्हटलं लगेच जाळून पण टाकू, म्हणजे एक एक काम आहे ना आवरत येतील, नाही तर सर्व काही परिसरात पिशव्या आणि पिशव्याच होऊन जातील. आतले सर्व फ्लॅट कलरचे झाले आणि आता बाहेरच्या बाजूला कलर चालू आहे. तर हे बघा पहिला हात कलरचा चालू आहे, त्याच्यानंतर दुसरा हात सुरू होईल. झुला सोडलाय आणि झुल्यावर बसून कलर द्यायचं काम चालू आहे. गार्डनमध्ये ख्रिसमसचं झाड बघा खूप मस्त असं ते झाड दिसतंय ना, त्याच्याने घरातला एक वेगळाच लुक पण आलेला आहे. सावकाश रे दादा. हा तिथं आहे ना एक ना तर मग सिमेंट वगैरे लावून द्या. आहे आपल्याकडे सिमेंटवरती टोकरी ते गोणींमध्ये.
चान्स नाही ना नेमका बाहेरून चान्सच नाही ना.
हा तो ती तिथं लेफ्ट फुटला का सज्जा बाहेरचा तो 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 वरचा.
कोणचा? हो, मग ते वरती खरडत होता ते.
हा तो तिथं फुटला ना. आता इथे जे काही देवपूजेचं सामान आहे त्या टोकरीमध्ये स्टीलच्या भरून ठेवलेलं होतं, देवी आईचे मुकुट वगैरे, तर ते सर्व काही व्यवस्थित ठेवून देते बॉक्समध्ये पॅक करून. आणि आता मार्गशीर्ष गुरुवारला लागतीलच ना, जसे जसे मला जी जी वस्तू लागेल ना तशी मी काढू शकते. तर हे करायच्या आधी ना सर्वात आधी मी वरती आर सी सी आम्ही टाकी बनवली पाण्याची, तर तिला टाईल्स लावली होती आठ दिवसापूर्वी, म्हणजे मागच्या शनिवारी. तर मिस्त्रींनी आम्हाला सांगितलं होतं का आठ दिवस ती टाकी काही भरायची नाही, म्हणजे तिच्यात पाणीच भरू नका. तर आठ दिवस आहे ना मग बाहेर मी टाकी ठेवली होती आणि तिच्यातूनच पाणी आणून आणून घरातले कामं वगैरे आवरायचे. तर ती टाकी ना स्वच्छ व्यवस्थित निरमा वगैरे टाकून तारीच्या घासणीने स्वच्छ आम्ही दोघांनी मिळून घासली. तर तो पण व्हिडिओ काढलाय, पण मी यांच्या फोनमध्ये तो व्हिडिओ बनवला, कारण माझा फोन खाली होता आणि यांचा फोन आम्ही वरती घेऊन गेलो होतो, कारण आधीला बोर चालू बंद करायला पण सांगायला लागायची ना, मग खाली एक फोनची गरज असते, वरतून आवाज येत नाही. चौथ्या मजल्यावर असल्यामुळे ना उंच असल्यामुळे खाली आवाज येत नाही, वर आवाज दिला तरी. तर मग ती टाकी वगैरे धुवून झाली. अजून संध्याकाळी पण दोन तीन टाक्या धुवायच्या आहेत प्लास्टिकच्या, पण आता ऊन होतं तर मग म्हटलं उन्हामध्ये नको या टाक्या वगैरे धुवायला. तर आता हे मी सर्व काही आवरून घेते आणि मस्तपैकी बाहेर छान असं ऊन पण पडलेलं आहे आणि दरवाजे खिडक्या उघड्या करून दिल्या ना का बाहेरची फ्रेश हवा पण मस्त घरामध्ये येते. थोड्या दिवसापूर्वी मी कोल्हापूरला गेले होते, तर कोल्हापूरवरतून येताना महालक्ष्मी मातेचा खूप काही काही साज वगैरे आणलेला आहे, महालक्ष्मी मातेचा मुकुट आणलेला आहे, वस्त्र आणलेला आहे. तर ते सर्वच मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवले होते आणि दाखवल्यानंतर ना तसेच टोकरीमध्ये भरून ठेवलं होतं, कारण काही गोष्टी आहे ना मला सोमवार ते शुक्रवार करायला वेळ नाही मिळत, शनिवार रविवारी पूर्ण वेळ मिळतो मला, मग त्या काही गोष्टी मी शनिवार रविवारी करते. पण दररोजची जी काही साफसफाई क्लिनिंग वगैरे जे काय आहे दररोजचे कामं ते दररोज करते. एकही दिवस असा नाही का फरचीच पुसली नाही किंवा कपडेच धुतले नाही, जे कोणतेही काम असो पण ते दररोज. पण असे काही कामं असतात ना मग ते आठ दिवसांनी करते. तर आता हे देवपूजेचं सामान तर मी दररोजच बघायचे, मला दररोज संध्याकाळी वाटायचं का आवरून ठेवावा, पण काहीतरी कामं दुसरे राहतात. तर मग म्हटलं चला आता टाकी वगैरे वरतून धुवून आले, आता सध्या काही काम नव्हतं तर मग म्हटलं रु दुपारच्या रिकाम्या वेळेत काय काम करावा. तर माझ्याकडे भरपूर कामं राहतात, कामांना काही तोटा नाही, काम करायला घेतलं ना तर कामं निघतातच आणि करणाऱ्याला भरपूर कामं असतात, नाहीच करायचं तर त्याला नाही कामं.
पण ज्याला आवड आहे किंवा करायच्या करायची इच्छा असेल ना त्याला ते कामं राहतात. आणि काम म्हणून कोणतंही काम करायचं नाही, कारण आपण आपल्याच घरातलं काम करतो किंवा आपलंच काम करतो, घरातलं असो किंवा बाहेरचा असो, आपल्याशिवाय ते दुसरं कोणी करू शकत नाही. तर ते एकदम आनंदाने करायचं, त्याच्यात आपला पण वेळ कुठे जातो ना आपल्याला पण कळत नाही. देवपूजेच्या सामानाचा कप्पा बघा कसा झाला आहे. तर आता तो व्यवस्थित आवरून ठेवते, खूप पसारा झाला आहे, काहीच सापडत नाही आहे. ते कधी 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 आपण काय करतो, ठेव घाल काढ असं करतो ना, त्याच्यामुळे एवढी खराबी होते. खाली रांगोळीचा कप्पा आहे, त्याच्यात पण तसंच झालेलं आहे. आता हे सर्व काही व्यवस्थित आवरून घेते. दुपारच्या रिकाम्या वेळेत त्यांना मी असे कामं करून घेते. ऑफिसमध्ये गेले तर त्या दिवशी नाही, पण सुट्टी असली किंवा एखाद्या दिवशी मी घरी असले ना तर दुपारच्या वेळेत ते ना असे कामं मला करायला आवडतात आणि मी ते कामं सर्व काही करून घेते. तर हा पूर्ण कपाट आहे ना मी देवपूजेच्या सामानासाठीच केलेलं आहे. पण आपण कधी कधी काय करतो, इथली वस्तू तिथं, तिथली वस्तू इथे, घाई गडबडीत कुठे नाही ठेवतो ना, तर मग अशी परिस्थिती होते. ते कपाटाची परिस्थिती बघा कशी झाली आहे. तर आता चला मी मस्तपैकी सर्व कपाट व्यवस्थित आवरून घेते आणि चार कप्प्यांमध्ये ठेवलेल्या वस्तू मी फक्त आता दोनच कप्प्यांमध्ये ठेवणार आहे आणि दोन कप्पे ना रिकामीच ठेवणार आहे, त्याच्यात दुसरं काही सामान वगैरे ठेवायला. फक्त ह्या दोन कप्प्यांमधून एवढं सारं देवपूजेचं काही काही सामान निघालं, त्याच्यात पोथ्या पण आहेत. तर पोथ्या हे बघा इथं ठेवलेल्या, आता त्या व्यवस्थित ठेवून देते. आणि आणि याच्यामधलं ज्या काही सामानाची मला गरज नाही ना ते सर्व काही स्टीलच्या टोकरीमध्ये भरून ठेवते आणि ते पाण्यामध्ये ना विसर्जन करून देईल, पण आता सध्या टोकरीमध्येच भरून ठेवते. तर बघा ना किती सारा पसारा आहे. ह्या कप्प्यामध्ये सर्व काही ग्रंथ ते ठेवलेले आहेत. ज्ञानेश्वरी आहे, गजानन महाराजांची पोथी आहे, साईबाबांची पोथी आहे, साईचरित्र, सर्व काही पोथ्या अशा मी देवाच्या रुमालामध्ये ठेवल्या आहे आणि फक्त अशा गुंडाळून ठेवल्या आहे. देवांच्या पोथ्या जेव्हा आपण अशा ठेवतो ना तर त्यांचे ना गाठ मारायची नाही. आणि इथे फोटो आहेत देवांचे, सत्यनारायण देवांचा फोटो आहे, साईबाबांचा आहे, जेजुरीच्या खंडेरायांचा आहे. तर ते फोटो आपण दररोज काही त्यांची पूजा करू शकत नाही, तर ते मी असे ठेवले. आणि तसा सणवार आहे जेव्हा त्यांची पूजा करायची असते त्यावेळेस मी काढते. तर आता हा सर्व काही देवांचा कप्पा म्हणजे हे कपाट सगळं देवपूजेचं व्यवस्थित आवरून घेते. लवकरच मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन येणार आहे का देवपूजेचे तांब्या पितळाचे भांडे कशा पद्धतीने स्वच्छ करायचे एकदम नव्यासारखे, तर तो व्हिडिओ पण लवकर घेऊन येणार आहे. पण आता सध्या मी थोडीशी बिझी, एक तारखेपर्यंत, एक तारखेला सर्व काही फ्लॅट भाड्याने गेले का मग मी निवांत होईल. आत्ता आत बाहेर आत बाहेर खूप सारे कामं करायला लागतात. हे काम झाल्यानंतर पण आहे ना सर्व काही बाथरूमच्या नळांना आजूबाजूला जरा बघा थोडीफार टाईल्स वगैरे फुटेल राहते, तर आम्ही दोघांनी मिळून व्हाईट सिमेंट वगैरे भरलं, भरपूर कामं केले.
इथं सर्व काही ह्या कप्प्यामध्ये सर्व पूजेचं सामान ठेवलं आहे. सर्वात मागे टी व्ही आहे. आता नवीन टी व्ही लावली आहे ना, त्याच्यामुळे ही टी व्ही जी जुनी होती ना ती ठेवून दिली आहे. इथं सर्व रांगोळीचं साहित्य ठेवलेलं आहे. रांगोळीचे साचे, कलरच्या रांगोळ्या आहे, सफेद रांगोळी आहे, तर सर्व काही तेच ठेवलेलं आहे ह्या सर्व एका कप्प्यात. आणि सगळ्यात खालच्या कप्प्यामध्ये ठेवलं आहे सगळं काही देवपूजेचं सामान. तर सगळ्यात मागे ना फोटो ठेवलेले आहेत, जे कधी सत्यनारायण देवांचे, साईबाबांचे वगैरे असे फोटो आहेत ना मोठे मोठे, ते ठेवून दिले. इथे सर्व पोथ्या ठेवलेल्या आहेत. त्या पोथ्या फक्त गुंडाळून ठेवल्या आहे, पोथ्यांची गाठण मारायची नाही. इथं ज्या लहान पोथ्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. इथं देवांचे नवीन वस्त्र आहेत ते. इथं दे देवी आईचा जे काही मी साज घेतलेला आहे गळ्यातलं वगैरे ते ठेवलेलं आहे. इथं देवी आईचे मुखुटे, इथं खालच्या बॉक्समध्ये देवी आईचं साहित्य, इथे असं सर्व काही ठेवलेलं आहे. हे सर्व काही हळदीचं लेपन वगैरे करायला लागतं उंबरट्याला, ते ठेवलेलं आहे. धूप, अगरबत्ती, कापूर, फुलवाती, सगळं माचीसी वगैरे. इथे कुंकुमार्चन करायला लागते, ते कुंकू ठेवलेलं आहे. तर बघा असं सर्व काही हा कप्पा आवरून ठेवला आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हां, हे काय? ओके, इथंच राहू द्या ना, इथंच ठेवू ना.
इथे एक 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 इथं इथं काढायचे.
ही रॅक बाजूला ठेवू, रॅक बाजूला ठेवा, खालचे खालचे पॅसेजमध्ये ठेवा.
भाग्याला पाठवा, भाग्याला.
पत्रा आहे का?
हे पहा, तिथून आहे ना तेव्हा तिथं बरंच मारलाय. हे इथं बघा, इथे आता माझा हे पण नाही का, इकडून आहे ना तिकडे नाही.
हां हां
हे पहा, आता इकडून असा घातला ना हा, हा इथून एवढाच पॅसेज मारला, तो वरती नाही मारला.
हां हां, चालेल. बघ बरं, गाडीचा उपयोग झाला.
दाजी तसंच इकडे फिरवा हा थोडासा. ए भाग्या, ए थांब थांब दाजी, थांब, जाऊ जाऊन दे जरा.
लावा रे हात लावा पोरांनो. असेच ठेवायचे का? असेच ठेवायचे?
थोडं पुढं गेला ते एखादा
थोडंसं तिकडे घ्यायला लागत होतं इकडं. बरं बरं बरं, चालेल चालेल.
इथले इथे आपल्याला ठेवायचे ना.
कारण का हे कोपऱ्याला थोडा जरी हे गेला ना तर लगेच आपल्याला माहित आहे, कारण का आपण नेहमी काम करतो ना त्याच्यामुळं.
तेच तेच म्हणतो, ते घासू नका असं. मेहनत करून आणून.
मग तेच ना, हा जर थोडासा कोपरा गेला ना तर गेला. किती आहेत सगळे?
डिझाईन छान आहे.
थोडं थोडं थोडं.
पाच फ्लॅटचे पाच मेन दरवाजे आणि ते वरच्या फ्लॅटला दोन मेन दरवाजे, सहा आणि पाच, अकरा आहे, अकरा अकरा दरवाजे.
काय नाही मागं पुढं
थोडक्यात बघा मिळती जुळती ह्या ह्या दरवाजाची आणि यांची.
हे बेडच आहे ना?
काय उल नाही, उलटा आहे तो, उलटा आहे.
उलट आहे का तो?
हां, खालचे मोठे ते मेन दरवाजांचे आणि हे बेडचे आहेत, तो उलटा आहे. हो, हे बघा ना, थोडेसे मिळते जुळतेचे, म्हणजे छान.
त्याला नट पाण्या सगळे दिलेत ना?
हे सगळे बिजागिऱ्यान ते मध्ये घ्यायला लागतील. हा, हे आता ना धुवून आणि मग लावू. सर्व फ्लॅटचे दरवाजे आले तर गाडीमधून दरवाजे उतरवायचंच काम चालू आहे. आणि मी आता आले किचनमध्ये, सर्व मंडळींना चहा ठेवते, बाहेर चहा देते आणि थोडेसे घासलेले भांडे ना ते लावून देते. मग अशी सर्व काही भांडे होते ना किचनवरती ते घासलेले सगळेच लावून दिले. आणि इकडच्या पिवळ्या जाळीमध्ये ना सर्व काही तांब्या पितळाचे भांडे आहेत ते घासायचे, पण आता सध्या ते मी ठेवून देणार आहे, आता लगेच घासणार नाही आहे. मला जसा वेळ मिळेल ना तसे ते भांडे घासणार आहे. आणि तांब्या पितळाचे भांडे मी कशा पद्धतीने काय वापरून घासते ते तुम्हाला दाखवणार पण आहे. तर इथे मी सर्वांसाठी मस्तपैकी चहा ठेवला आहे, चहाचा मसाला टाकलेला आहे चहामध्ये, तर चहाचा मसाला पण बनवायचा आहे आणि ती पण रेसिपी तुम्हाला दाखवायची. खूप काही काही मला तुम्हाला दाखवायच्या आहेत रेसिपीज वगैरे, घरातले कामांबद्दल वगैरे, पण ते काही वेळच नाही मिळत. जसा वेळ भेटेल ना तसे सर्व काही मी तुम्हाला व्हिडिओमधून शेअर करणार आहे. माझ्या ताई मैत्रिणींसाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. खूप प्रयत्न करते, पण आता सध्या घराचं काम चालू असल्यामुळे आहे ना ते शक्यच होत नाही आहे. सकाळी आलेलं दूध आत्ता तापवलं, दिवसभर वेळ पण नाही मिळाला दूध तापवायला. आज पूर्ण बाथरूमची टाईल्स स्वच्छ घासून काढली, कारण एवढे दिवस आहे ना फक्त खालची फरचीच धुवायचे, सर्व नळांना पाणी नसल्यामुळं. पण आज पूर्ण टाईल्स घासली आणि नळ पण घासून काढले. बघा जागवार कंपनीचे नळ आहे ना, जसे घासले ना ते तसे निघतात, खूप छान असे नळ नव्यासारखे निघले. खिडक्या साफ करायच्या, आता खिडक्या सर्व खोलणार आहे, त्याच्यामुळे त्या काही नाही साफ केलेल्या. हे कलरवाले दादा ते तर ते आता झुल्यावरून खाली उतरले, तर मग त्यांना आहे ना सगळ्यांना चहा दिला. आणि बाहेरच्या कलरचं काम चालू आहे, आत्ता पहिला हात चालू आहे प्रायमरचा आणि त्याच्यानंतर दुसरा हात सुरू होईल. तुम्हाला इकडची बाजू दिसते ना, इथे आम्हाला आता माती टाकायची आणि मस्तपैकी भाजीपाला लावणार आहोत, म्हणजे असं घरगुती खाण्यासाठी का होईना. बाहेर कलरवाल्यांना चहा द्यायला गेले आणि इकडं दूध उतू गेलं, कमी गॅस होती तरी पण दूध उतू गेलं. आता गॅस घासून टाकायला लागेल. अशानेच एक एक कामं वाढतात असं होतंय. स्वच्छ घासलेली गॅस होती. बघा सगळे नळांना पाणी आलं मस्तपैकी, आता टेन्शनच नाही.
ह्या बॉक्समध्ये आहे चांदीच्या गणपती बाप्पांची फ्रेम. बघा किती छान फ्रेम आहे. एवढी दिवस ती ठेवून दिलेली होती. आज देवपूजेचा कप्पा आवरला तर त्याच्यामधून ही फ्रेम पण काढली, पण ती कुठे लावावी ना काही सुचतच नाही आहे. तर ती काढून तर ठेवली आहे वरती, बघूया आता कुठे लावायची ती. म्हटलं लावू कुठेतरी. हे बघा खूप छान अशी मूर्ती आहे बघा, चांदीची आहे. संध्याकाळचे साडेसहा पावणे सात वाजले तर म्हटलं चला आता घरातली दिवाबत्ती बाहेरची दिवाबत्ती करून घेऊ. आणि आता थंडी असल्यामुळे ना लवकरच दिवस जातो. सहा वाजेपासून तर अंधार पण दिसायला लागतंय, बाहेरचं थोडंसुद्धा काही दिसत नाही. तसं उन्हाळ्यामध्ये साडेसात पावणे आठपर्यंत पण छान असा उजेड असतो. तर इथं माझी दिवाबत्ती चालू आहे आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करील. तर आज मी माझं पूर्ण दिवसभराचं तुम्हाला रुटीन दाखवलं आहे. कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसं वाटलं माझं दिवसभराचं रुटीन. तरी पण काही गोष्टी तर दाखवल्या नाही, कारण सतत कॅमेरा हातात घेऊन आणि सर्व काही शेअर करणं ते पण शक्य होत नाही. तर चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभ.